कोबी अगोदर खिसून घ्यायचा. कोबी खिसल्याच्या नंतर कोबी पाणी सोडतो, मग त्यानंतर ते पाणी छानपैकी हाताने पिळून घ्यायचं. काहीच पाणी त्याच्यामध्ये शिल्लक राहिलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने पाणी पिळून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. बेसन पिठामध्ये लाल तिखट घालायचं, हळद घालायची, मीठ घालायचं आणि थोडासा ओवा क्रश करून टाकायचा आणि थोडेसे जिरे टाकायचे. आणि हे चांगलं काय करायचं, हाताने मळून घ्यायचं. याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा. हे असा मी आत्ता बनवला आहे अगदी तसा. आणि ह्याचे काय करायचे, छोटे छोटे असे चपटे असे उंडे करून घ्यायचे. मी आत्ता बनवते ना अगदी तसे गोल करायचे आणि थोडेसे असे चपटे असे करायचे. अशा पद्धतीने मी सगळ्या त्या पिठाचे असे छोटे छोटे बॉल्स करून असे चपटे असे उंडे करून घेतलेले आहेत. हे काय पहा अगदी असे. आता सगळे आपले उंडे ते करून झालेले आहेत. आता आपण हे सगळे कढईमध्ये तेल घालून तळून घेऊयात. हे उंडे किंवा हे बॉल्स तळताना काय करायचं, गॅसची फ्लेम लो ते मीडियम अशीच ठेवायची की जेणेकरून आतमध्ये हे बॉल्स किंवा हे उंडे असे कच्चे राहणार नाहीत, ते छानपैकी आतपर्यंत तळले जातील. आता हे उंडे अशा पद्धतीने मी सगळे तळून घेणार आहे. आणि आता ग्रेव्हीसाठी आपण इथं साहित्य घेतले. काय करायचं, खोबरं, कांदा, टोमॅटो आणि अगोदर काय करायचं, खोबरं बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो, त्यानंतर शेंगदाणे, कोथिंबीर, लसण आणि तीळ की जे मी भाजून घेतलेले ते टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. टोमॅटो, कांदा हे मिश्रण तुम्ही हवं तर परतून तेल टाकून परतून पण घेऊ शकता. मी तसंच कच्चंच काढलेलं आहे मिक्सरमधून. आता इथं ते मी मग तळलेलं होतं ना, त्या तेलातलं काय केलं, बाकीचं तेल काढून घेतलं आणि जेवढं मला पाहिजे तेवढं कढईत तसंच ठेवलेलं आहे. आणि आता त्या तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आणि जिरी मोहरी टाकली. त्यानंतर हे जे सा मसाला मी केला होता बारीक मिक्सरमध्ये तो टाकून घेतला. आता ह्या त्यामध्ये लाल तिखट, मसाले म्हणजे सगळे मसाले टाकून घेतले. त्यानंतर धनेपूड टाकून घेतली आणि आता त्याला आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं. अगदी मिक्सरचं भांडं ते विसळून आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी त्या कढईमध्ये घालून घ्यायचं. आता आपल्या ग्रेव्हीला छान उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्याच्या नंतर आपण जे बॉल्स तळून घेतले होते ना ते त्या ह्याच्यामध्ये टाकायचे, त्या ग्रेव्हीमध्ये. आता आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण सर्व करू. आता ह्या वाटीमध्ये मी ही भाजी सर्व करते. बघा किती छान झालेली आहे भाजी. मी केलेली ही भाजी जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आणि मला कमेंट करून सांगा की भाजी तुम्हाला कशी वाटली.